स्थानिक साक्षी इन्फोटेकमध्ये शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती Achalpur 25वी आढावा बैठक पार पडली. विविध सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधी यांनी सदर बैठकीमध्ये महिला सत्याग्रह सदस्य व सामाजिक कार्यकर्त्या, NGO, व्यापारी, रोटरी क्लब यांनी ऐतिहासिक शकुंतला रेल पूर्ववत सुरू होऊन ब्रॉडगेजमध्ये सुरू करून Achalpur चांदूरबाजार जोडून उत्तर दक्षिण भारतासोबत रेल जोड तयार करून न्याय देण्यात यावा यासाठी सत्याग्रह समिती अचलपूरने अभ्यासपूर्ण माहिती देत पुढील नियोजन प्रती संबंधित यांना पुन्हा पत्रव्यवहार केला आहे. शोकांतिका दोन बाबींची आहे की सत्याग्रह समिती 2007 ते 2024 सुरुवातपर्यंत लढत असताना केंद्रीय रेल बोर्ड अध्यक्ष दिल्ली Maharashtra मंत्रालय शासन मुंबई यांना दिली असताना सुद्धा त्यांचे साधे उत्तर पण प्राप्त नाही. राज्य सरकार Maharashtra शासन यांना काही निधी शकुंतला प्रोजेक्ट Achalpur यवतमाळमध्ये देणे आवश्यक असताना हे उडवाउडवीचे उत्तर केंद्रीय रेल दिल्लीला देत आहे आणि जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा या ब्रॉडगेज मार्गासाठी संवेदनशील नाही. भरथंडी शकुंतला रेल सत्याग्रह समिती सदस्य महिला नागरिक व्यापारी आपला वेळ देऊन शकुंतला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्नरत असताना हे बुद्धिजीवी आपल्या 2024च्या निवडणूक कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरण व शकुंतला रेलचा 111वा वाढदिवस 6 जानेवारी रोजी साजरा करण्यात येईल अशी माहिती योगेश खांजोडे, राज धर्माधिकारी, कमल केजरीवाल, राजकुमार बराडिया, शारदा उईके, सविता पुसदकर, सुरेश प्रजापती, राजेंद्र जयस्वाल, रामदास मसने, वसंत धोबे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, विजय गोंडचवर, अभिषेक अग्रवाल, संजय डोंगरे यांनी दिली. तथा रेल्वेचे जाळे बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश सारखे आमच्या जिल्ह्यातही पसरावे याबाबत जानेवारी 2024 मध्ये सत्याग्रह समिती सर्वांना भेटणार आहे. पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.